दहा मिनिटाचा टाइम दिलेला आहे. वेळ कुणासाठी थांबत नसते. वेळेवरती कुस्ती चालू झालेली आहे पलीकडा. वक्त किसी का गुलाम नहीं होता, चलता ही रहता है. आयुष्यामध्ये तीन गोष्टी कोणाचीच वाट पाहत नसतात. चाललेलं वय कोणासाठी थांबत नाही, आलेला मृत्यू कोणासाठी थांबत नाही आणि चाललेली वेळ कोणासाठी थांबत नाही. शबास. एकेरी पट्ट्याला सूर मारला होता दत्ता बोडरेना. हे जाणलेलं अनिल कचरेनं काय कुस्ती चालू आहे, किती गती मानताय. शबास आहे. आणि एक नंबरच्या कुस्तीसाठी कैलासवासी दामोदर रामचंद्र तनपुरे यांच्या स्मरणार्थ चांदीची गदा प्रसाद संस्थेच्या आणि शुभम चव्हाणच्या कुस्तीवरती. या कुस्तीसाठी, ही कुस्ती लावण्यासाठी सर्व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंती सोहळ्यानिमित्त जे मैदान घेतलेलं आहे ती सर्व आप्पासाहेब तनपुरे मित्र परिवार, या गावातील ग्रामस्थ यांनी आखाड्यावरती येतं कुस्ती लावण्यासाठी गावगाड्यातील या मैदानासाठी सहकार्य करणारी हा ही कुस्ती, या दोन कुस्त्या झाल्यानंतर माननीय आप्पासाहेब तनपुरे उर्फ मंत्री यांचा सन्मान आखाड्यावरती होणार आहे. आणि हे कुस्ती मैदान
कुस्ती करा, दोन्ही पैलवान कुस्ती करायची या. प्रेक्षणीय कुस्ती आणि तगडे पंच. ताकदीचा अंदाज घ्यायचं काम संपलं की आता अनिल कचरे. पलीकडे अर्धा तास चालू कुस्ती चालू या. गतिमान कुस्ती पाहिजे. ही कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, बहरली पाहिजे. लाल मातीतील कुस्ती जीवन ठेवली पाहिजे. म्हणूनच तनपूरवाडी श्री छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त खट्ट आणि काटा कुस्तीचं मैदान, प्रेक्षणीय कुस्तीचं मैदान चालू या. फक्त मंत्री आहे पाहिजे होता आज दत्ता मामा भरणे, क्रीडा व युवक कल्याण मंत्री आजच्या मैदानाला. कुस्ती करा पैलवान, माती टाका पंच.
श्रावण चोरमले बाहेर पळतोय, त्याला सांगा.
ओ घुटना ठेवला त्या शुभम भोगना. शबास शबास. बाहेरून कोणी बोलू नका, बाहेरून कोणी बोलू नका.
हा
ज्याचं त्याला करू द्या, मशानापर्यंत सगळी जाते ती, तिथनं पुढचा प्रवास ज्याची त्याला करायचा असतोय. तसाच हा कुस्ती खेळ पण आहे. रोज लाल मातीचा घामाने चिखल केल्याशिवाय असं घडत नाही. इकडे अनिल कचरेने इराणी एकलंगी भरण्याचा प्रयत्न चालवलेला आहे दत्ता बोडरेचा. ओ आणि या शुभम भोमसाठी असलं मुलांनी वसतात त्यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस शुभम भोम पैलवानसाठी.
सचिन बनकर पट्टा
अतुल तनपुरे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
शुभम भाऊ विजय.
रणजितदादा सोळके मित्र परिवार यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस.
आणि इकडं मोळी मोळी डावाची पोषण अनिल
टाळ्या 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 करा की.
शंभूराजे फ्रूट सप्लायर्स यांच्याकडून अनिल कचरे.
या मारुती मार्केट भरचा पट्टा अनिल कचरे विजय झाला.
शुभम शुभम बक्षीस.
तिकडे शुभम भाऊ सचिन बनकर वस्तादचा पट्टा विजय. अशी कुस्ती.
वा संतोष तनपुरे आत या.
इकडं मारुती मार्कल सराचा पट्टा अनिल कचरे विजय.
एक मिनिट, एकदा उलटी उडी होऊ दे की संतोष दादा, एकदा उलटी उडी होऊ द्या. सगळे बाजूला व्हा, सगळे बाजूला सरका.
जरा बाजूला सरका. ठीक आहे, जरा बाजूला.
शबास शबास.